आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
म्हाळुंगे वाहतूक विभागाच्या चौकीत कंटेनर घुसला, सुदैवानं दोन कर्मचारी वाचले. चाकण औद्योगिक वसाहतीतील म्हाळुंगे वाहतूक विभागाच्या चौकीत आज पहाटे चार वाजताच्या सुमारास एच पी चौकात एक छोट्या गाडीला धडक देऊन कंटेनर चालकानं चालू कंटेनर सोडून देऊन पळ काढलाय. कंटेनर थेट म्हाळुंगे वाहतूक चौकीत घुसला. वाहतूक विभागाची चारचाकी गाडी, कारवाई केलेल्या दुचाकी वाहने, पत्राशेड याचं मोठं नुकसान झालंय. दैव बलवत्तर त्या चौकीत रात्रपाळीसाठी असणारे दोन कर्मचारी थोडक्यात बचावले. सध्या चाकण तळेगाव रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होतीये. मात्र यावर कोणतेही सरकार किंवा संबंधित प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. किती लोकांचे जीव जातात, पण त्याचं कोणतेही सोयरसुतक प्रशासनाला नसल्यानं त्या परिसरात जीवाची किंमत मातीमोल झाल्याचं चित्र निर्माण झालंय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.